नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त चटपटीत स्वीट कॉर्न चाट. सध्या बाजारात मुबलक प्रमाणात मक्याची कणसं उपलब्ध आहेत. कणीस भाजून तर आपण नेहमीच खातो, त्या व्यतिरिक्त आपल्याला कणसापासून वेगवेगळे पदार्थ करता येतात. मुंबईत किंवा कोणत्याही मोठ्या शहराच्या ठिकाणी तुम्हाला जागोजागी कणीस भाजून देणारे किंवा स्वीटकॉर्न विकणारे ठेले पाहायला मिळतील. अगदी आपण त्याच पद्धतीने आज स्वीटकॉर्न चाट करणार आहोत. बाहेरचे पदार्थ खाण्यापेक्षा आपण घरीच कमी खर्चात हेल्दी चाट करू शकतो. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. चाट करण्यासाठी इथं मी 2 कप मक्याचे दाणे घेतलेले आहेत आणि बघा मस्त टपोरे दाणे आहेत. कणसं नेहमी आपण ताजी बघूनच घ्यायचे आहेत. 2 मोठ्या कणसांचे मी दाणे काढून घेतलेले आहेत, म्हणजे कपने मोजाल तर बरोबर 2 कप होतील. थोडेसे कमी अधिक असेल काही हरकत नाही. आता आपल्याला हे मक्याचे दाणे उकडून घ्यायचे आहेत. त्याआधी आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि दाणे बुडतील एवढं यात पाणी घालून आपण हे गॅसवर ठेवून मीडियम फ्लेमवर 5 ते 6 मिनिटं उकडून घेणार आहोत. बघा आपले दाणे उकडून झालेत. दाणे उकडल्यानंतर त्याचा रंग गडद झालेला आहे. उकडून घेतल्यानंतर यातलं सगळं पाणी मी निथळून काढलं आहे आणि मक्याचे दाणे व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. 5-6 मिनिटांमध्ये अगदी सहज शिजले जातात. यातलं जे पाणी आपण निथळून काढलं ते गार झाल्यानंतर आपण त्यापासून चपातीचं पीठ मळू शकतो, कारण जेव्हा आपण दाणे उकडून घेतो तेव्हा त्यातला अर्क त्या पाण्यात उतरलेला असतो. मक्याचे दाणे हलके गार करून घेतलेले आहेत, पूर्ण थंड झालेले नाही आहेत. यामध्ये आपण 1 टीस्पून बटर घालूया. थोडेसे कोमट असल्यामुळे बटर यामध्ये व्यवस्थित विरघळलं जाईल. बटर मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही चीज किसून घातलं तरीही चालेल. बटर मिक्स करून झाल्यावर यानंतर बाकी साहित्य घालूया. इथं मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. यानंतर अर्धा कप काकडी घालायची आहे. मध्यम आकाराची काकडी सालं काढून मी त्यातली अर्धी काकडी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आणि आता आपण चमच्याने ही सगळी साहित्य मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायची आणि मग आपण यात बाकी मसाले घालूया. कांदा, टोमॅटो, काकडी व्यवस्थित मिक्स करून झाले. आता आपण यामध्ये पाव टीस्पून काळी मिरी पावडर घालूया. ताजी काळी मिरी मी कुटून घेतलेली आहे. यानंतर अगदी थोडंसं तिखट फक्त रंगासाठी, पाव टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर, 1 टीस्पून चाट मसाला. मीठ आपण आधी उकडताना घातलं होतं, चाट मसाल्यामध्ये पण मीठ असतं. आणि एक कमी तिखट असलेली हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. एका लिंबाचा रस घालायचा आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता पुन्हा एक वेळ आपण चमच्याने सगळी साहित्य मिक्स करून घेऊया. अगदी झटपट तयार होणारा असा हा पदार्थ आहे आणि चवीला अप्रतिम आणि पौष्टिकसुद्धा.
सगळी साहित्य मिक्स करून झाली की चव घेऊन बघायची. जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर अंदाजानुसार तुम्ही यात मीठ घालू शकता. मी चवीनुसार दाणे उकडतानाच मीठ घातलं होतं आणि चाट मसाल्यामध्ये देखील मीठ आहे. बघा आता आपलं स्वीट कॉर्न चाट तयार आहे. सगळ्यात शेवटी आपण थोडीशी बारीक शेव घालायची आहे. इथे मी 2 टेबलस्पून बारीक शेव घेतलेली आहे. शेव कधी घालायची, जेव्हा आपण चाट सर्व करणार असू तेव्हा. आधीच घालून ठेवली तर दाण्याच्या ओलाव्यामुळे शेव नरम पडेल आणि मग चाटची चव बिघडून जाईल. आता आपली चटपटीत स्वीट कॉर्न चाट तयार आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. स्वीट कॉर्न चाट दिसायलाच किती छान झालेले आहेत, तितकेच ते चवीला अप्रतिम लागतात. बाहेर पडणारा मुसळधार पाऊस आणि स्वीट कॉर्न चाट म्हणजे खवय्यांसाठी पर्वणी. अशाच पद्धतीने फायबर प्रोटीनने भरपूर असे स्वीट कॉर्न चाट घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.